सर, लव्ह जिहादच्या घटना रोखण्यासाठी अ, देवेंद्र फडणवीसांनी एक समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला, याबाबत काय सांगाल?
मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मनापासून धन्यवाद देतो. maharashtra चे दहा करोड लोकांची तर्फा तर्फे त्यांचे स्वागत पण करतो की त्यांनी एक अतिशय चांगला निर्णय घेतला आहे. त्यांचे निर्णय नेहमी चांगली असताना पण हा निर्णयाची गरज होती. आज maharashtra मध्ये आणि mumbai मध्ये जे लव्ह जिहादचे केसेस वाढले आहे त्यांनी रोखण्यासाठी कोणाने काय काय केलं पाहिजे, माननीय देवेंद्रजींनी अतिशय चांगली कमिटीचा निर्माण केला आहे. मी फक्त मागच्या बारा महिन्यामध्ये mumbai मध्ये जे मोठे केसेस लव्ह जिहादचे झाले ते आपला मी श्रद्धा वालकरचा केस सर्वांना माहिती आहे. आफताब अमीनने छप्पन तुकडे केले. रुपाली चंदन शिवे चेंबूरमध्ये राहत होती, इक्बाल शेखने त्यांचा मर्डर केला. पूनम क्षीरसागर मानखुर्दमध्ये राहत होती, निजाम खानने त्यांचा मर्डर केला. यशस्वी शिंदे डहाणूमध्ये राहत होती, दाऊद शेखने मर्डर केला. सोनम शुक्ला मलाडमध्ये राहत होती, साजीब अन्सारीने त्याने मर्डर केला. आता महा टीव्ही नेहमी हा विषय उचलता. महा टीव्हीमध्ये हा विषयामध्ये आपण तुम्ही जाऊन चेंबूरमध्ये पण कव्हर केला होता, मानखुर्दमध्ये पण कव्हर केला होता. मी महा टीव्हीचा पण धन्यवाद देतो. आता प्रश्न असा आहे की हे हे फक्त पाच मी प्रतिकात्मक केस तुम्हाला सांगितला, असे शेकडो केसेस आहे. करायचं काय? आम्ही विधानसभामध्ये ते प्रश्न उचलला, चर्चा मांडली महिला बाल विकास मंत्रीचे नाते, तो रईस शेख जसे माणूस उभे राहता आणि ते सांगता की नाही फिगर खोटा आहे, असा काही घटना नाही, एकही घटना नाही. अरे आता ते रईस शेखने जबाब दिला पाहिजे, त्याने माझ्यावर केस ठोकला, रईस शेखने कोर्टामध्ये केस ठोकला. आता रईस शेख जसे लोक यांच्यावर या पाचवी मुलगा मुलगीने ते जे काही ते बली पडलेले आहे त्यांचे परिवारांच्या लोकांना जाऊन जबाब जाब विचारला पाहिजे की यांना यात कधी मिळणार आहे. हा एक जातीविशेष तुष्टीकरणासाठी तुम्ही जे काही करताय असं मला मान्य नाही आहे. हा लव्ह जिहादच्या रोख घटना रोखली पाहिजे. नाही हिंदू मुलीवर जे अत्याचार होत आहे, हिंदू समाजाने मोठा त्याचा प्रतिकार केला आहे. मध्ये एक मोठा जुलूस पूर्ण maharashtra मध्ये निघाला होता सकल हिंदू समाजाचा, लाखो लोक त्यामध्ये सामील होते. आता तर माननीय देवेंद्रजींनी निर्णय घेतला, चांगला याचा प्रतिसाद मिल लोक करत आहे.
सर, या समितीचं नेमकं काम काय असेल?
हा समिती या केसेची स्टडी करून कानूनचा निर्माण करतील आणि त्यावर जे नंतर पुढे जे घटना असेल किंवा जे झाली असेल त्याच्यावर योग्य कारवाई करण्याच्या कानूनमध्ये प्रावधान करतील.
अ, भविष्यात लव्ह जिहाद विरोधी कायदा आणणार अशा सध्या चर्चा.
हा हा समितीचा भाग आहे, ते समिती रिपोर्टवर नंतर लव्ह जिहादच्या कायद्याचा निर्माण होणार.